तर मंडळी, कलर्स मराठी वाहिनी घेऊन येत आहे एक रांगडी आणि झणझणीत प्रेमकथा. हॅशटॅग लय आवडतेस तू मला ही नवी कोरी मालिका चौदा ऑक्टोबर पासून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या मालिकेचा प्रोमो सोशल मीडियावर सध्या व्हायरल होतोय आणि या प्रोमोला प्रेक्षकांचा भरभरून प्रतिसाद आहे. ही मालिका नावाप्रमाणेच हटके आहे. गावच्या मातीतलं प्रेम, त्यातही दोन वैरी गाव, कळशी आणि साखरगाव. कळशीचा रांगडागडी सरकार आणि साखरगावच्या साहेबरावांची मुलगी सानिका यांची ही हटके आणि अनोखी प्रेमकथा आपल्याला या मालिकेत पाहायला मिळणार आहे. या मालिकेत एक नवीन जोडी दिसून येते. सानिका मोजर आणि तन्मय जक्का असे हे नवीन चेहरे या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. लव्ह, ऍक्शन, ड्रामा अशा सगळ्या गोष्टींनी भरलेली ही थरारक प्रेमकथा पाहणं खरंच रंजक ठरेल. तर हॅशटॅग लय आवडतेस तुम्हाला ही मालिका पाहण्यात तुम्ही किती उत्सुक आहात आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि जाताना Marathi Colour या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.